चारित्र्यावर संशय आला आणि पत्नी झोपेत असताना 15 वार. बाबा आईला संपवत असताना दोन चिमुकली लेकरं घाबरली. या भयानक घटनेचा थरार नवी मुंबईमधून समोर आलाय. कोपरखैरणे सेक्टर 19 मध्ये पतीने पत्नीची हत्या करून स्वतःवर वार केल्याची घटना उघडकीस आली आणि मुंबई हादरली. गणेश शिरसाट याने चारित्र्याचा संशय घेत पत्नी गौरी शिरसाट हिच्यावर चाकून वार केलं. यामध्ये पत्नीचा मृत्यू झाला असून जखमी पतीवर मुंबईतील जे जे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पतीने आपल्या मतिमंद मुलांच्या समोर पत्नीचं डोकं भिंतीवर आपटून तसेच चाकूने 10 ते 15 वार करून टराटर पोटाला फाडलं. त्यानंतर आरोपी पती गणेश शिरसाट याने स्वतः आपल्या हाताची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आरोपी गणेश शिरसाट हा बायकोच्या चारित्र्यावर संशय घेत होता, त्यामुळे त्यांच्यात अनेकदा वाद झाल्याची माहिती समोर येते. आरोपी पतीनं मुलांच्या समोरच पत्नीची हत्या केल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होते. खारघरमधील दुहेरी हत्याकांडाची घटना ताजी असतानाच पतीने आपल्या पत्नीची निर्घृणपणे खून केल्याची धक्कादायक घटना समोर आल्यानं परिसरात एकच खळबळ माजली.